चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. तर आज आपण past tense past tense चा आज आपण तिसरा प्रकार बघणार आहोत, Past Perfect Tense. यालाच मराठीमध्ये म्हणतात पूर्ण भूतकाळ. तर व्याख्या आपण सर्वात प्रथम पाहून घेऊया. जेव्हा भूतकाळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली होती, बघा समजून घ्या की भूतकाळामध्ये क्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे. बघा, काळ पण भूतकाळ आहे आणि क्रिया जी होती ती पण त्या काळामध्ये पूर्ण झालेली होती. ठीक आहे, हे दर्शवण्यासाठी पूर्ण भूतकाळाचा उपयोग केला जातो. ठीक आहे, म्हणजे एखादी क्रिया तुम्ही भूतकाळामध्ये करत होते आणि ती क्रिया त्यावेळेस पूर्ण झालेली होती. तर नियम त्याचा कसा आहे, तर नियमावरून आपल्याला अतिशय सोपं जाणार आहे. Subject plus had plus V three plus object. बघा मराठीमध्ये एक्सप्लेन करते. एस म्हणजे कर्ता, कर्त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे हॅड, हॅड नंतर आपल्याला घ्यायचं आहे V three. V three म्हणजे काय, तर क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. तर बघा क्रियापदाचे असे तर बघितले तर पाच रूप असतात, पण आपल्याला या ठिकाणी क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदाची जी रूपं असतात ती तुम्हाला या ठिकाणी माहीत असणे खूप गरजेचे असते. त्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. ऑब्जेक्ट म्हणजे त्या वाक्याचा जो कर्म असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तर बघून घेऊया आपण उदाहरण. पहिलं उदाहरण आहे I had written a letter. तर बघा आय हा कर्ता या ठिकाणी वापरलेला आहे आणि मुख्य क्रियापद या ठिकाणी आहे राईट, आणि राईट म्हणजे लिहिणे. पण या ठिकाणी आपल्याला क्रियापदाचा तिसरे रूप आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, म्हणून आपण राईटचा तिसरा रूप आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो होतो रिटर्न. म्हणजे राईट हा पहिला रूप आहे, रॉट हा दुसरा रूप आहे आणि रिटर्न जो आहे तो तिसरा रूप आहे. आणि आपल्याला क्रियापदाच्या तिसऱ्या रूपा अगोदर आपल्याला हॅडचा वापर करायचा आहे, म्हणून I had written a letter. वाक्याचा अर्थ असा होईल, मी पत्र लिहिले होते. बघा जी क्रिया आहे ती झालेली होती आणि ती पण भूतकाळामध्ये झालेली होती, म्हणजे पत्र लिहिण्याची जी क्रिया आहे ती झालेली होती. I had written a letter, मी पत्र लिहिले होते. त्याच पद्धतीने यू करता घेऊया, You had written a letter म्हणजे तू पत्र लिहिले होते. He had written a letter, she had written a letter, we had written a letter म्हणजे आम्ही पत्र लिहिले होते. तर बघा नियम जो आहे तो अतिशय सोपा या ठिकाणी नियम आहे आणि हा नियम जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला वाक्य बनवणे किंवा ओळखणे अतिशय सोपं जाणार आहे. तर बघा या नियमाचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता आणि इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डासाठी जर तुम्हाला असे प्रश्न सोडवायचे असतील किंवा tense तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही या नियमांचा वापर करू शकता. आणि मागील जे tense आहे, जे आपण present tense चे प्रकार आपण पाहिलेले आहेत ते मागील व्हिडिओमध्ये मी सर्व त्या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. आणि तर बघा आज आपण जो tense पाहिलेला आहे, ते Past Perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.